हे बघा मंडळी, मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहेत सर्व भेंडी. तुम्ही पण अशा पद्धती मंडळी हे बघा भेंडी काढून घेतलेली आहेत. मसाले फ्राय करून घेऊया. नमस्कार मंडळी, मी विकास कोकणकर ब्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी एक रेसिपी बनवलेली आहे, भेंडी बेसन मसाला फ्राय. चला जाऊया आमच्या किचनकड. मंडळी, मी मार्केटवरून पाव किलो भेंडी आणलेली आहेत. ती मसाला भेंडी बनवायची आहेत बेसन टाकून. एक तुम्हाला युनिक रेसिपी दाखवणार आहे. चला आपण कटिंग करून घ्या घेऊया या भेंडी. मी तुम्हाला दाखवतो कसं कटिंग करून घ्यायचं. हे बघा, असं डेट कापून घ्यायचा दोन्ही साईडनी, मध्ये कटिंग करायचं. नाही बघा, असं कटिंग करायचं, अर्धा अर्धा कट करून घ्यायचं सर्व भेंडी छान अशी कटिंग करून घ्यायची. असं कटिंग केलं ना का मस्त बेसन त्यामध्ये पूर्ण आतपर्यंत मुरतं. बारीक केलं तर ते कडक होऊन जाईल. बघा, दोन तुकडे केलेले आहेत. हे बघा मंडळी, मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहेत सर्व भेंडी. तुम्ही पण अशा पद्धतीने क कटिंग करून बघा, छान अशी रेसिपी होते ही. टिफिनला देण्यासाठी पण खूप छान आहे, झटपट होतं. मंडळी, भांडं गरम करत ठेवलेलं आहे आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. ते आता ह्या भांड्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे. चला आपण त्यामध्ये भाजून घेऊया मस्त की मीडियम ह्याच्यावरती भाजून घ्यायचं आहे, नॉर्मली भाजायचं आहे ते. भाजल्यानंतर त्याचा कच्चा पण निघून जाईल.
नॉर्मल त्याचा कलर चेंज होत चाललेला आहे बेसनचा. जास्त भाजायचा नाही, नॉर्मली भाजायचा, त्याचा कच्चा पण निघण्यासाठी. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपण. मंडळी, पुन्हा तो आपला तोच भांडा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. दोन पल्या दोन पल्या तेल टाकायचं आहे. दोन पल्या तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाला तर त्यामध्ये भेंडी आहेत ना फ्राय करून घ्यायची, जी आपण आता कापलेली आहेत पाव किलो भेंडी, ती आता मस्त फ्राय करून घ्यायची. फ्राय करून झाली, हे बघा तेल गरम होत चाललेलं आहे, त्यामध्ये आपली भेंडी टाकायची फ्राय करायला. तिथून कच्चं पण काढून टाकायचं पूर्ण, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. कडक आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅस हाय करायचा आहे, म्हणजे कडक फ्राय होतील मस्त. चांगले पाच मिनिटं आपण फ्राय करून घेऊया. मंडळी, आपली bhendi fry झालेली आहे. हे बघा कलर पण चेंज झालेला आहे भेंड्यांचा, छान. त्याची भेंडी काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मंडळी, हे बघा भेंडी काढून घेतलेली आहेत, मस्त फ्राय पण चांगली झालेली आहेत. पुन्हा आता ते भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामुळे दीड दीड पली आम्ही तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता तेल गरम झाला ना तर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा टाकलेला आहे तेलामध्ये, ब्राऊन होईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे.
कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा ब्राऊन झालेला आहे.
काय?
त्याच्यामध्ये आता लसूण टाकायचे आहे. लसूण आणि एक मिरची आहे आणि थोडासा अद्रक आहे ॲड करायचा आहे. ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर चेंज होत गेलेला आहे. थोडासा हिंग टाकायचा आहे त्यामध्ये, थोडासा चवीनुसार. मस्त की फ्राय झालेला आहे. त्यामुळे टाकायचे मसाले. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा धना पावडर टाकायची आहे, किंग मसाला टाकायचा आहे एक चमचा, लाल तिखट मसाला टाकायचा आहे एक चमचा. मसाले फ्राय करून घेऊया. मसाले मस्त फ्राय झालेले आहेत. त्याच्यामध्ये भेंडी ॲड करू, जी आपण फ्राय करून घेतलेली आहे ॲड करूया. गॅस बारीक करायचा आहे जेणेकरून कांदा करपावा नाही, मसाले करपाव खराब होणार नाही. त्याच्यावरती झाकण ठेवूया पाच मिनटं, जेणेकरून थोडंसं मऊ होतील. मंडळी आपले पाच मिनटं झालेली आहेत, भेंडी मऊ पण झालेली आहेत. त्यामध्ये ॲड करायचं आहे बेसन, जे आपण फ्राय करून घेतलं होतं बेसन एक वाटीभर, ते आता ॲड करायचं आहे आणि हलवत राहायचं आहे खालून वरून, जेणेकरून गुटल्या होणार नाही. मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. लगातार हलवत राहायचं आहे जेणेकरून बेसन खाली चिटकावा नाही. मस्त की भेंड्याला लागेल बेसन. त्यावरती झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवला तर त्याला पाणी पकडेल.
मंडळी, आपली भेंडी तयार झालेली आहे मस्तपैकी. हे बघा, बेसन भेंडी तयार झालेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, ते पाणी पकडेल. आता गॅस बंद करूया आपण. मंडळी, आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही किती मस्त कुरकुरीत भाजी झालेली आहे, मस्त की छान भेंडी बेसन फ्राय.